नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि आता वाजलेले आहेत पाच आणि वेळ झाली आहे ती पुढारी न्यूजवरती चर्चेचा धुरळा उडवण्याची. Manoj Jarange पाटील यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. जरांगे पाटील यांची तब्येत हे दिवसेंदिवस खालावतीये. पाच दिवसांमध्ये पोटात अन्नाचा कण गेला नाहीये ना पाण्याचा थेंब गेलाय. उपचारालाही त्यांनी वारंवार नकार दिलेला होता. अशात आज जरांगे पाटील यांच्या नाकातनं रक्त आलं. जरांगे यांची ही अवस्था पाहून राज्यभरातला मराठा समाज गहिवरला. पण याच दरम्यान नारायण राणे यांनी मराठा समाजाला संताप आणेल असं वक्तव्य केलं. मोदींच्या सभा होऊ देणार नाही या जरांगेंच्या वक्तव्याचा धागा पकडत त्यांनी जरांगे पाटलांवरती घणाघात केला. मोदी येतील तेव्हा जागेवरनं हलून दाखव असं म्हणत धमकीवजा इशाराच दिला. शिवाय तुला असली मराठ्यांची ताकद दाखवू असंही राणे म्हणाले. पुढे जाऊन जरांगे पाटील यांची अवकातही राणेंनी काढली. राणेंच्या या वक्तव्यावरनं आता संतप्त प्रतिक्रिया येऊ लागल्या. आधीच आरक्षणावरनं तणाव असताना राणेंनी केलेलं हे वक्तव्य परिस्थिती बिघडवणारं ठरेल याची कल्पना त्यांना नव्हती का? महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेला नेता इतकं बेताल वक्तव्य कसं काय करू शकतो, हे असे प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहेत. आणि या निमित्तानं हे नेते नेमकं बेताल का बोलतात हाच आजचा आपला चर्चेचा विषय. आणि आजच्या चर्चेमध्ये आपल्या सोबत असणार आहेत मराठा आंदोलक योगेश केदार, भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आणि काँग्रेसकडनं संजय लाखे पाटील या चर्चेमध्ये आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी मी जातोय भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांच्याकडे. अजित चव्हाणजी, नारायण राणे यांचं वक्तव्य आता महाराष्ट्राच्या समोर आहे. हे वक्तव्य, या वक्तव्यामधली ही भाषा बघता याचं समर्थन आता भाजप कसं करणार आहे, हा मुळात पहिला प्रश्न.
गुरुप्रसादजी, मला प्रश्न विचारला आपण.
हो हो, याचं समर्थन तुम्ही कसं करताय या शब्दांचं?
नाही, समर्थन अजिबात होऊ शकत नाही. त्याचं कारण असं की हे त्यांचं वैयक्तिक विधान असू शकतं. मी पक्षाचा अधिकृत सहमुख्य प्रवक्ता आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडण्याकरता आज पुढारीच्या माध्यमात मी या ठिकाणी आलेलो आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला या आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या माझ्या सर्व समाज बांधवांना, मी सुद्धा समाजाचा एक घटक आहे, हे सन्मान्य राणेसाहेबांचं वैयक्तिक विधान असू शकतं. ही भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका नाही. राज्य सरकारनं, माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नामदार एकनाथराव शिंदे साहेबांनी वारंवार हे स्पष्ट केलेलं आहे आणि आपण ते पाहिलं की प्रत्येक टप्प्यावरती सरकार आश्वासन पाळतंय. फक्त गुरुप्रसादजी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला, सन्माननीय Manoj Jarange पाटीलजींना आंदोलनामधल्या सर्वांना, आम्ही सुद्धा या आंदोलनामध्ये होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून जनभावना ओळखून आम्ही सुद्धा लोकांच्या सोबत या आंदोलनामध्ये होतो. आपण जर बघितलं असेल तर Manoj Jarange पाटलांच्या या आंदोलनासाठी हे मराठा समाजाचं आंदोलन होतं, याकरता भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी माझ्या सहकाऱ्यांनी यथाशक्ती मदत केली, सहभाग आम्ही घेतला. आम्ही या आंदोलनाचे घटक आहोत, त्यामुळं निश्चितपणे सरकारनं ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील, यांच्यामध्ये कुठेही कटुता येऊ न देता या आंदोलनामधनं महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनाला कुठेही धक्का न लागता प्रयत्न चालवले, ते प्रयत्न शंभर टक्के यशस्वी ठरलेले आहेत.
हम्म
आणि आपण बघितलं असेल की महाराष्ट्र सरकारची, माननीय फडणवीस साहेबांची मानसिकता आहे. कारण आपण एक लक्षात घ्या, मी वारंवार सांगतो की या मराठा समाजाला आरक्षण देणारा कोणी राजकारणी असेल, तशी जर कोणाची भूमिका असेल तर ती सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे.
हम्म
त्यामुळं माझी नम्र विनंती सर्व आंदोलकांना, जरा
बरं, म्हणजे म्हणजे अजित चव्हाण जी म्हणताय तुम्ही की ही भाजपची अधिकृत भूमिका नाही, नारायण राणे यांची वैयक्तिक भूमिका आहे.
सगळं अंतिम टप्प्यात आहे.
आता हाच प्रश्न घेऊन मी मराठा नेते आपल्यासोबत योगेश केदारजी आहेत त्यांच्याकडे जातो. असली मराठा काय आहे हे दाखवतो असं नारायण राणे असं म्हणतायत त्यांच्या या विधानामध्ये. असली मराठा म्हणजे नेमकं काय, आता हा प्रश्न विचारावा लागेल. कारण दोन मराठ्यांचे दोन गट पडलेले आहेत का, किंवा दोन गट नारायण राणे पाडू इच्छितात काय?
नाही, असली मराठा आणि नकली मराठा हा नवीनच प्रकार आता सन्माननीय मंत्री महोदयांच्या तोंडून आम्ही आज पहिल्यांदा ऐकतोय.
हम्म हम्म
मराठा मराठा आहे आणि कोणता खरा मराठा आहे? जो जातीसाठी माती खायला सुद्धा तयार आहे, जो जातीसाठी सर्वस्व त्याग करायला तयार आहे, असा मराठा असली मराठा असणार आहे, असा मराठा खरा असणार आहे, असा मराठा शहाण्णव कशी असणार आहे, शंभर कशी, असा मराठा खरा असणार आहे, ओरिजिनल असणार आहे. आता राणे साहेबांना मराठ्यांच्या आरक्षणाची भूमिका समजून घ्यायचीच नाही. राणे साहेबांनी जे काही त्यांच्या काळामध्ये जे दिलं होतं राणे समितीच्या माध्यमातून, ते खोटं दिलं हे आजपर्यंत त्यांना लक्षातच यायला तयार नाही. नारायण राणे साहेबांनी ह्या राज्यामध्ये सगळ्यात मोठं थोतांड केलेलं होतं ते म्हणजे राणे समितीच्या माध्यमातून दिलेलं सोळा टक्के आरक्षण. हे आरक्षण मराठ्यांच्या हिताचं नव्हतं. एव्हाना समितीने म्हणून आरक्षणच द्यायचा अधिकार ह्या संविधानात नाही एवढं सुद्धा न कळणारे नारायण राणे साहेब आज मराठ्यांच्या एका क्रांतीसूर्याला, नेत्याला, जरांगे पाटलांना तो डोक्यावर परिणाम झालाय काय म्हणतात, काही बडबड करायला काय म्हणतात, परत त्याला मी नेता मानत नाही. आता का राणे साहेबांच्या पोरांना आम्हीच आयुष्यभरच नेते मानायचं का? ह्या प्रस्थापिताच्याच नेत्यांना, लेकरांना आम्ही नेते मानून त्यांनाच आमदार करायचं का? सर्वसामान्य मराठ्यातला कोणी उभा राहिला तर त्याला नेता हे मानणार नाहीत का? तुमच्या या भावना आणि भूमिका, तुम्ही मराठा आहे म्हणून आम्ही तुमचं कितीही सहन करायचं का राणे साहेब? काय म्हणून तुम्ही आता ह्या सगळ्या असं आरतुऱ्यावरच्या भाषे करता? तुमचं वय किती, आज तुम्ही बोलताय काय, तुमच्याकडनं अपेक्षा किती मोठ्या आहेत? एखादा लहान वयाचा माणूस बोलला, चुकला काय तर ते समजून घेता येईल ना. तुम्ही आज ज्येष्ठ नेते आहे देशाचे, केंद्राचे मंत्री आहात. बोलत असताना राणे साहेबांनी संयमानं बोलावं. आम्हाला आमच्या नेत्यांना सामान्य लोकांच्या लोकांमधून तयार झालेल्या, चळवळीतून तयार झालेल्या जरांगे पाटलांना तुम्ही अशा पद्धतीने नावं ठेवताय. आता भारतीय जनता पार्टीला लक्षात आलं पाहिजे मराठा समाज म्हणून काय करायला लागलंय, काय चाललंय, त्याच्यावर उपाय शोधायच्या ऐवजी तुम्ही आमच्या जखमावर मीठ चोळायला लागलाय. ही काय पद्धत लागली कुठून?
अजित चव्हाणजी, अजित चव्हाणजी ते मांडतात तो मुद्दा अतिशय रास्त आहे.
आरक्षण देण्याचं सोडून
आता जी परिस्थिती आपण बघतोय की जरांगे पाटील यांच्या प्रकृतीमुळे मराठा समाज भावनिक झालाय आणि अशात या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम हे नारायण राणेंनी केलंय. नारायण राणे फक्त तुमच्या पक्षाचे नेते तसं नाही, तर ते नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामधले मंत्री आहेत. त्यामुळे हा प्रश्न उद्भवणं स्वाभाविक आहे. यातनं मेसेज नेमका काय जातो? नरेंद्र मोदींविषयी जर का कोणी बोललं तर अशा पद्धतीनं धमकीवजा इशारा तुमचे मंत्री देणार आहेत का? हा प्रश्न आता विचारणार आहे तुम्हाला महाराष्ट्र.
नाही, मी प्रथम पुन्हा एकदा मी स्पष्ट करतो की राणेसाहेबांचं विधान त्यांचं वैयक्तिक विधान असू शकतं.
हम्म.
देशगौरव या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या विचाराचं राज्यामध्ये सरकार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्या विचाराचे आहेत. ते दहा दहा वेळा तिथं समोर जात आहेत, मराठा समाजाच्या आंदोलकांसमोर हात जोडून उभं राहत आहेत, शिवछत्रपतींची शपथ घेत आहेत, ती शपथ पूर्ण करण्यासाठी झटतायत. मला असं वाटतं माननीय मोदीजींची इच्छा नसती तर हे झालं असतं का? आम्ही मोदीजींचेच लोक आहोत. आणि एखादा कुणी या सगळ्या याच्यातला घटक वैयक्तिक स्वरूपामध्ये बोलला, मला असं वाटतं योगेश केदारजी या आंदोलनामधले अतिशय सीझन्ड असे नेते आहेत, त्यांना ही सगळी परिस्थिती माहिती आहे, कुणाच्या मनामध्ये काय आहे हे देखील त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि योगेश दादा, आपली आणि महाराष्ट्रामधल्या सर्व मराठा समाजाच्या बांधवांची बिनशर्त मी माफी मागतो. आपली मनं कुठेही दुखावली असतील, निश्चितपणे दुखावली, मी देखील समाजाचा घटक आहे, परंतु मी एक गोष्ट आपल्याला स्पष्ट करू इच्छितो, अहो ही मोदीजींची इच्छा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, भारतीय जनता पक्षाचे आम्ही सगळे लोक मोदीजींच्या इच्छेशिवाय हे सगळं करतोत का? मोदीजींची इच्छा आहे, मोदीजी समाजाचं सगळं म्हणणं समजून घ्यायला तयार आहेत. माननीय मुख्यमंत्री एकदा सोडून दहा दहा आपल्यासमोर येतात, चर्चा करतात, मागण्या मान्य करतात, प्रशासन महिना महिना काम करतं, सगळ्यांच्या सुट्ट्या रद्द होतात, अतिशय वायुवेगानं काम केलं जातं. त्यामुळं मला असं वाटतं की आज सकाळपासून तर Manoj Jarange पाटलांच्या नाकामधलं रक्त पाहून आम्ही सगळेच अस्वस्थ आहोत.
नाही नाही अजित चव्हाणजी, तुम्ही म्हणताय नाही नाही तुम्ही म्हणताय की ही मोदीजींची इच्छा आहे. मग आता मराठा आंदोलकांचा प्रश्न असा आहे की जर का मोदीजींच्या इच्छेनं हे सगळं झालेलं आहे, मोदीजींच्या इच्छेनेच जर का जी आर निघालेला आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यावरती आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे मग प्रश्न असा पडतो की मुख्यमंत्री जिथं जाहीर व्यासपीठावरनं जरांगे पाटील यांचा उल्लेख हा मराठा समाजाचा संघर्ष योद्धा असं करतात, त्यांचं भरभरून ते कौतुक करतात, तिथं मग नारायण राणे असतील एकीकडे तुमच्या पक्षातनं, मग दुसरीकडे अजितदादांच्या पक्षातनं मग भुजबळ असतील, हे विरोधात का बोलतात मुळात? मग संभ्रम निर्माण करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे का, असा प्रश्नही पडतो.
गुरुप्रसादजी, हे बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मराठा समाज आमची आई आहे.
हम्म.
आईजवळ लेकराला दहा वेळा नाक घासून माफी मागायला काही लाज वाटत नाही या सगळ्या याच्यामध्ये. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, भुजबळ साहेब ओबीसींची भूमिका मांडतात. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा पूर्णपणे अधिकार आहे ना. हे सरकार हे सगळ्या लोकांचं सरकार आहे, हे कुठल्या एका समाजाचं सरकार नाही. त्यामुळं ओबीसी बांधव त्यांची भूमिका मांडणार, ती त्यांनी मात्र संविधानिक पद्धतीनं मांडली पाहिजे. मराठा बांधव त्यांची भूमिका मांडणार, संविधानिक पद्धतीनं ती समजून घेतली पाहिजे. आजचा मुळात प्रश्न आता असा आहे की सरकार तयार आहे, सरकारनं सगळ्या अटी मान्य केलेल्या आहेत, सरकार करायला तयार आहे, करतं आहे, फक्त याच्याकरता जो वेळ जातोय. आणि आज आम्हाला सगळ्यांना काळजी आहे ती Manoj Jarange पाटलांच्या तब्येतीची काळजी आहे. बघा, याच्यामध्ये कोणीतरी एखादा वेडावाकडा शब्द बोलला म्हणून याच्यात मिठाचा खडा पडावा असं कृपया होऊन देऊ नका. काय असतं, हा खूप संवेदनशील विषय आहे. आम्ही सर्व समाज बांधव या भूमिकेतनं आज सरकारकडे पाहतोय.
हम्म.
मी सरकारचा घटक आहे, मी अतिशय जबाबदारीनं आणि जाणीवपूर्वक सांगतो, कारण ते सगळं आम्ही पाहतोय, आमच्या नेत्यांची धावपळ बघतोय, त्यांचा त्याच्यातला प्रामाणिकपणा पाहतोय.
हम्म.
मी मराठा समाजाला आज पुढारीच्या माध्यमातून सांगतो, एक कणभर सुद्धा कोणाच्या मनामध्ये किंतु नाहीये बरं का. त्यामुळं कृपया कुणीही मनामध्ये सरकार हे करणार नाही, सरकारला हे करायचं नाही असा गैरसमज ठेवू नका.
हम्म.
मनोज जरांगेंचं म्हणणं अगदी बरोबर आहे, त्यांना ते सगळं वेळेत झालेलं हवं आहे. परंतु सरकार सुद्धा आतापर्यंत बघा ज्या गोष्टी केल्या त्या अतिशय वायुवेगानं गुरुप्रसादजी गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळं कोणी एखादं वक्तव्य केलं तर हे सगळं वातावरण बिघडेल अशी स्थिती कृपया आपल्याला आणायची नाहीये. मी पक्षाचा अधिकृत प्रवक्ता म्हणून, सरकारचा अधिकृत प्रवक्ता म्हणून इथं ही जी भूमिका मांडली आहे ही भूमिका अधिकृत आहे.
हम्म. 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 हम्म.
आमच्या समाज बांधवांपेक्षा मोठं कुणी नाही. सरकारचे मुख्यमंत्री चार वेळा सामोरे गेले मोर्चाला, त्यांनी सांगितलं, अजून वेगळं काय पाहिजे? आणि आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माझे नेते आदरणीय फडणवीस साहेब हे मोदीजींच्या आदेशाशिवाय हे सगळं करतायत का? मोदीजींचं म्हणणंच आहे सबका साथ सबका विकास, सर्व समाजांच्या सोबत माननीय मोदीजींच्या विचाराचं हे सरकार.
नाही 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 अजित चव्हाणजी, अजित चव्हाणजी मुद्दा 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 हा नव्हताच, मुद्दा हा नव्हताच. मुद्दा मुळात हा आहे की एकीकडे तुम्ही म्हणताय की मोदीजींच्या आदेशानं हे सगळं होतं आणि दुसरीकडे आपण जी विसंगती बघतो नेत्यांच्या वक्तव्यांमध्ये, बेताल वक्तव्य मग ती दादा गटातनं सुद्धा येतात आणि मग ती आपण बघितलं तर ती तुमच्या पक्षात नाही येतात, म्हणजे थेट Narayan Rane बोलतात. हाच मुद्दा घेऊन मला वाटतं आता योगेश केदारजी यांना बोलायचं आहे, मी त्यांच्याकडे जातो. योगेश केदारजी, काय आहे तीन सरकार, तीन पक्षांच्या या सरकारमध्ये सगळ्या मराठा समाजाची कुचंबणा होते का?
नाही नाही, सर्वात म्हणजे माझे आदरणीय आमचे मित्र असलेले, आमचे मार्गदर्शक असलेल्या अजित चव्हाण साहेबांचं मी म्हणजे त्यांना करतो, विनंती करतो, Narayan Rane साहेबांनी जे आक्षेप त्या नंतर ते राणे साहेबांना माफी मागायला लावणार आहेत
हम्म. हम्म.
साहेबांचा तुम्ही जर माफी मागणार असाल समाजाची राणे साहेब, तर तुम्ही राजीनामा का मुद्दा. आता छगनराव भुजबळांचा उल्लेख केला, भुजबळ त्यांच्या समाजासाठी मंत्रिपद सुद्धा लाथाडायला तयार आहेत. अशा वेळेला नारायण मराठ्यांची बाजू घ्यायची सोडून मराठ्यांच्या एका म्हणजे संघर्ष योद्ध्याला डिमीन करायचा प्रयत्न करायला, त्याचे बदनाम करायचा प्रयत्न करायला, त्याचं महत्व नष्ट करायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. अरे आम्हाला मान्य आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब काम करायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. आम्ही त्या गोष्टीला डिनाय कधी करत नाही. मुळामध्ये सोळा सव्वीस तारखेला आझाद मैदानावर उभा राहूनच मी म्हणालो होतो की ड्राफ्ट नोटिफिकेशन घेऊन आपल्याला आता सध्या काही मिळणार नाही, याला सोळा याला एकवीस दिवसाचा टाइम द्यावा लागेल, सोळा तारखेच्या नंतर जे होईल त्याला आपण कायदा म्हणू. तिथं बोलून सरकारच्या वतीनं काहीतरी आमच्याविषयी म्हणजे संशयास्पद गोष्ट घडायला लागली हे त्यावेळेसही मांडणार आम्ही होतो.
हम्म.
तर जरांगे पाटलांनी आता उपोषणही करायला लागले. आज मुंबईत मी उपस्थित आहे, मंत्रालयात बघितलं, सरकारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारने आरक्षणावर गांभीर्यानं चर्चा केली असं आम्ही बाहेर नाही ऐकलं. आम्ही तुमच्या सरकारच्या मानसिकतेवर संशय घ्यायला तयार नाही आहोत, पण मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी किंवा मराठ्यांच्या सर्वसामान्य घरातून येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांवर मानसिक दबाव आणण्यासाठी जर नारायण राणे साहेब एक जबाबदार केंद्रीय मंत्री साहेब असं बोलणार असतील तर तुमचा पक्ष त्यांचा राजीनामा घेणार आहे का? त्यांना किंवा माफी मागायला लावणार आहेत का? आज अजितदादांनी माफी मागणं आम्ही समाज म्हणून आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित नाही आहे, कारण तुम्ही चूक केलेली नाही. आम्ही तुम्ही तुम्ही व्यक्त व्हावं, तुम्ही माफी मागावी आमची अपेक्षा.
नाही नाही अजित चव्हाणजी, अजित चव्हाणजी हाच मुद्दा आहे. तुम्ही माफी मागताय प्रवक्ते म्हणून भाजपचे.
राणे साहेब माफी मागणार एवढं तुम्ही आम्हाला सांगा.
हो हो योगेश केदारजी, आपण याच्यावर उत्तर घेऊया. अजित चव्हाणजी, भाजपचे प्रवक्ते म्हणून तुम्ही मोठ्या मनानं माफी मागताय, समाजाची माफी मागताय, यामध्ये कुठलंही दुमत नाही. पण ज्यांनी मुळात ही चूक केली हे भाजपलाही वाटतंय, त्या नारायण राणेंना मुळात या बेताल वक्तव्यासाठी माफी मागायला लावलं जाणार आहे का?
अशी मागणी करणं अतिशय रास्त आहे, पण मी याच्यातली एक एक गोम आणि एक गंमत आपल्याला सांगतो की आम्ही सगळे विस्थापित मराठा समाजाचे घटक आहोत.
हम्म.
योगेश केदार काय, मी काय, हे एक आपण लक्षात घ्या. ही जी प्रस्थापित मंडळी आहेत आणि यातल्या काही लोकांनी सुरुवातीपासून मराठा समाजामधल्या हा शहाण्णव कुळी, ब्याण्णव कुळी, छप्पन्न कुळी अशा पद्धतीचे भेद करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. व्यक्तिशः मला काय आजचं त्यांचं विधान पटलेलं नाही. कदाचित Manoj Jarange पाटलांनी मोदीजींच्या सभा होऊ देणार नाही असं म्हटल्यानंतर त्यांनी तो एकदम आवेशात केलेलं वक्तव्य ते असू शकतं. निश्चितपणे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा आमच्यासाठी स्थान सर्वोच्च आहे, पण मी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा एक घटक म्हणून मी राणे साहेबांना अशी विनंती करेल, राणे साहेब कृपया आपण समाज व्यतीत होईल अशी वक्तव्य आपल्याकडनं अपेक्षित नाही. राणे साहेब आमचे फार सिनियर ज्येष्ठ नेते आहेत आणि मला असं वाटतं की आपल्या भावना मी निश्चितपणे, कारण मी पक्षाचा अधिकृत प्रवक्ता आहे. मी आपल्या भावना, मराठा आंदोलकांच्या भावना माझ्या श्रेष्ठींच्या कानी घालेल, परंतु मी आपल्याला एक गोष्ट इथं सांगतो, ती योगेश केदार देखील मान्य करतील की काही मंडळींनी सुरुवातीपासून कुणबीतनं आरक्षण या भूमिकेला विरोध केलेला आहे. त्या विरोधाची भूमिका पुढे घेऊन जाणार आहे नेत्यांपैकी एक नारायण राणे साहेब आहेत. मला असं वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली भूमिका ठेवण्याचा, मांडण्याचा अधिकार आहे, त्यातनं ते बोलले असावेत, ही त्यांची भूमिका आहे. परंतु आमची भूमिका जी आहे ती समाजाच्या सोबत असण्याची भूमिका आहे. कोकणातला मराठा समाज हा कुणबी सर्टिफिकेट घेणार नाही अशी त्यांची ती भूमिका आहे. आणि मला असं वाटतं आपण लोकशाहीमध्ये वावरतो, आमचे योगेशजी विधिज्ञ आहेत, प्रत्येकाला आपापली भूमिका ठेवण्याचा, मांडण्याचा अधिकार आहे. तसंच प्रत्येकानं कुणीही याच्यामध्ये शिवीगाळ करणे, सार्वजनिक व्यासपीठावरती एकमेकाला अतिशय खालच्या पातळीवरती बोलणे हे दोन्ही बाजूंकडून योग्य नाही असं मला असं मला वाटतं. कारण एक समाजामध्ये स्थान प्राप्त केल्यानंतर आपण बोलताना जेव्हा नेतेपद आपल्याला प्राप्त होतं, शिवीगाळ तरी निदान करू नये असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हम्म
आणि मला असं वाटतं महाराष्ट्राची, देशाची ती संस्कृती की सार्वजनिक जीवनामध्ये वावरणाऱ्या मंडळींनी भाषेवरती ताबा ठेवला पाहिजे, तो दोन्हीकडून ठेवला गेला पाहिजे.
संजय लाखे पाटील सध्या आपल्यासोबत फोन लाईनवर आहेत. लाखे पाटीलजी, नारायण राणे यांनी केलेलं हे वक्तव्य आपल्या समोर आहे. नारायण राणे यांनी थेटपणे जरांगे पाटील यांच्यावरती जहरी टीका केलेली आहे. त्यांना एक प्रकारे धमकीवजा इशारा दिलाय असा सुद्धा अर्थ या सगळ्यातनं निघतोय, अवकाश सुद्धा काढलेली आहे. कसं बघता तुम्ही या सगळ्या विधानाकडे, या सगळ्या त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी मांडलेल्या या सगळ्या शब्दांकडे? लाखे पाटीलजी.
सन्माननीय राणे साहेब जे बोलतायत की मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्याच्याशी मी शंभर टक्के सहमत आहे. परंतु ते मानसिक संतुलन भारतीय जनता पक्ष ह्या पक्षाचं बिघडलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं अजितराव चव्हाण या ठिकाणी भूमिका मांडतायत त्याला राज्यातलं एखादा लहान मुलगा सुद्धा त्यावर विश्वास ठेवणार नाही.
हम्म
राणे साहेबांचं जे वक्तृत्व आहे हे भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून त्या ठिकाणी वक्तृत्व केलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते सांगतायत की आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस हे असं बोलणार नाहीत, पण त्यांच्या माहिती करता सांगतो मी की जो काही निखिल वागळे आणि त्यांच्या सहकार्यावर पुण्यामध्ये हल्ला झाला, लोकशाहीचं लाजीरवाणी घटना आहे ती, तिचंही देवेंद्र फडणवीस यांनी आडवळणानं समर्थन केलेलं आहे. म्हणजे नारायण राणे आणि देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्ष हा काही वेगळ्या प्रवृत्ती नाहीयेत, हा एकच प्रवृत्ती आहे आणि ती नारायण राणे साहेब यांच्या ट्विटच्या माध्यमातून आज बाहेर पडलेली आहे.
हम्म
ठीक आहे, नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान असतील, पण एक आंदोलन करता जर म्हणत असेल मी त्यांना राज्यामध्ये येऊ देणार नाही, किंवा जर एखादं ट्विट निखिल वागळे करत असतील तर त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पक्षाने रस्त्यावर येऊनच उतरायचं, रस्त्यावर उतरायची भाषा करायची, हे या राज्याला आणि देशाला आणि लोकशाहीमध्ये शोभनीय नाही, समर्थनीय नाही. आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल नारायण राणे यांचं जे वक्तृत्व आहे हे भारतीय जनता पक्षाची मनोअवस्था आणि मनोरुग्ण अवस्था या ठिकाणी दाखवते.
हम्म. अजित चव्हाणजी, हम्म नाही उत्तर उत्तर घेऊ द्या, उत्तर घेऊ द्या अजित चव्हाणजी.
हा रुग्ण मनोरुग्ण झालेला पक्ष आहे.
हां बोला.
गुरुप्रसादजी गुरुप्रसादजी आजचा मुद्दा वेगळा आहे.
हां
मराठा समाजाच्या हिताची ही चर्चा म्हणून आम्ही आज सहभागी झालोय.
हम्म
त्यातला वेळ माझे मित्र संजय लाखे पाटील साहेबांनी वाया घालवू नये. आणि राहिला या पत्रकारांचा प्रश्न, त्यांना कोण ओळखतं?
मला मला वेळ वाया घालवतो नाही तो सल्ला देण्यासाठी तुमची गरज नाहीये.
मुद्दा असा आहे की काँग्रेसची काँग्रेसची बी टीम म्हणून हे जर काम करत असतील,
तुम्ही तुमचा सल्ला तुमच्या पक्षाच्या नेत्याला द्या, त्यांना तुमच्या सल्ल्याची
हम्म
त्यांनी सरळ सरळ काय करावं माहिती आहे का, की त्यांनी साध्या नगरसेवकाच्या निवडणुकीला निवडून येऊन दाखवावं, लोकांचा विश्वास प्राप्त करावा आणि मग खुशाल बोलावं.
जास्त आवश्यकता आहे. मला सल्ला द्यायच्या भानगडीत पडू नका, तुमची ते तुमची ती मास्टरी नाही.
आपण ज्या वेळेला पत्रकार म्हणून प्रश्न विचारता त्यावेळेला आम्ही उत्तर द्यायला बांधील असतो, पण पत्रकारितेच्या बुरख्याआड या सॉफ्ट कम्युनिस्टांची
अहो तुम्ही तुम्ही आगाऊ हुशारी या ठिकाणी शिकवू नका. राणे साहेबांनी जे मराठा समाजाबद्दल वक्तव्य केलं त्याबद्दल भारतीय जनता
नाही ना आपण अजित
टीम
पक्ष माफी मागणार आहे किंवा
चव्हाणजी अजित चव्हाणजी
जर
नाही,
अजित
काँग्रेसची आणि
नारायण राणेचा
चव्हाणजी आपण आपण त्या आपण
कम्युनिस्टांची भूमिका वाढवत
राजीनामा घेणार आहे का
त्या आपण
असेल
नाही,
त्या विषयाकडे जाऊयात नको
तर
हा या ठिकाणी
ना.
निश्चितपणे अशा
प्रश्न आहे.
त्यांचा मुद्दा हा आहे.
पद्धतीने त्यांना उत्तर मिळेल हे लक्षात घ्या.
हम्म
अहो, दंगलीमध्ये लाखो लोक मारून टाकणाऱ्या काँग्रेसच्या लोकांनी निषेधाचं आंदोलन करणाऱ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना असा प्रश्न विचारू नये.
पण तुम्ही
माझं स्पष्ट म्हणणं आहे गुरुप्रसादजी, त्यांनी पत्रकार म्हणून भूमिका मांडावी, आम्ही उत्तर देऊ.
हम्म हम्म
त्यांनी पत्रकारितेचा बुरखा ओढून जर अशा पद्धतीनं काँग्रेसचा प्रचार चालवला असेल तर त्याला राजकीय उत्तर मिळेल ना.
मी पत्रकार नाही, मी काँग्रेसचा
नाही नाही कोण
मुद्दा आपला आजचा
प्रवक्ता आहे.
कोण कुठल्या
मराठा
कमीत कमी तुम्ही
भूमिकेमध्ये अजित
समाजाविषयी आहे, त्यावर आपण बोलू.
कॉमन सेन्स ठेवा, कॉमन सेन्स.
चव्हाणजी हे बघा हे बघा अजित चव्हाणजी मुद्दा हाच आहे, कोण कुठल्या भूमिकेमध्ये
काँग्रेस पक्षाचा अधिकृत
मी
आहे.
प्रवक्ता म्हणून तुमच्यावर बोलतोय मी.
मी त्या मी त्या तथाकथित पत्रकारांबद्दल बोलतोय लाखे साहेब, मी आपल्याबद्दल नाही बोलत आहे.
नाही नाही मग भाजपचे नेते भाजपचे नेते जेव्हा
आपण तर काँग्रेसचीच भूमिका मांडाल हो,
पत्रकारितेचा बुरखा तुम्ही
भाजपचे
पण काँग्रेसची
बाजूला ठेवा
केंद्रीय मंत्री असतात
इतके वाईट दिवस
आणि मनोरुग्ण
आणि भूमिका मांडतात
सध्या आले
झालेल्या या
तेव्हा ती
की भूमिका
राज्यातील
त्यांची वैयक्तिक
मांडण्यासाठी सुद्धा
भारतीय जनता पक्षाबद्दल,
भूमिका होते.
काँग्रेसला अशा भाडोत्री लोकांचा वापर
भारतीय जनता पक्षाच्या
बरं बरं आपण आपण
करावा लागतोय,
नेत्याबद्दल तुम्ही
ही चर्चा
याचं मला दुःख होतं.
बोला या ठिकाणी.
आपण ही चर्चा वेगळ्या दिशेने नेऊयात नको आपण ही चर्चा वेगळ्या दिशेने नेऊयात नको.
काँग्रेसला आपली भूमिका
त्यांना त्यांना लोकांना म्यूट
सगळ्या सगळ्या
मांडता येत नाही म्हणून असे
करा
मान्यवरांना विनंती आहे,
भाडोत्री पत्रकार
आणि मूळ मुद्द्यावर चर्चा.
नाही नाही अगदी नाही नाही आपण ही चर्चा वेगळ्या दिशेने नेऊयात नको, वेगळ्या मुद्द्यावरती जाऊयात नको.
काँग्रेसला उभे करायला लागतात. योगेशजी बरोबर बोलतायत, मूळ मुद्द्यावर आपण येऊ,
अजित अजित चव्हाणजी अगदी अगदी शेवटाकडे आपण आहोत अगदी शेवटाकडे आपण आहोत.
मूळ मुद्द्यावर येऊ आपण.
सध्याची राज्यातली संघर्षाची परिस्थिती बघता नेता कोण आहे, तो कुठल्या पक्षाचा आहे, तो सत्तेतला आहे की तो विरोधातला आहे हे महत्त्वाचं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये सलोखा राखण्यासाठी इथली शांतता भंग होणार नाही यासाठी तो प्रयत्न करतोय ना, हे बघणं आपलं काम आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जर हा सलोखा, ही शांतता भंग करणारं विधान कुणी करत असेल, कुणीही करत असेल तर महाराष्ट्रप्रेमी म्हणून आपल्याला त्यांना प्रश्न विचारावे लागतील, ते चुकलेत हे त्यांना दाखवून द्यावं लागेल. आजच्या या चर्चेमध्ये आपण सगळ्यांनी इथे वेळ दिला त्यासाठी सगळ्यांचे आभार. आपण चर्चेमध्ये इथेच थांबतोय. पाहत राहा pudhari news.